ग्रामीण भागाचा चेहरा मोहरा बदलतो आहे. आज ग्रामीण भागामध्ये सगळ्या योजना, मी त्याचं नाव घेत बसणार नाही. जिगावचं धरण किती वर्षापासून चालू आहे, पण खऱ्या अर्थानं त्याला गती कधी मिळाली?
धरण भाजपाच्या नेत्याचं पुरण
अल कचेरीचं असेल किती दिवसापासून चालू आहे? दुसरं आपलं त्याच्या शेजारचं लोधी किती वर्षापासून चालू आहे?
चालूच राहिला.
पुनर्वसनाचे कामं किती बंद पडले होते? पुनर्वसनाचे मोबदल्याचे शेतकऱ्यांना पैसे मिळायला किती उशीर होत होता? पण एक गोष्ट आहे, समोरचा माणूस देणारा आहे ही ज्यावेळेस भावना आपल्या मनामध्ये येते त्यावेळेस आपल्या अपेक्षा सुद्धा वाढलेल्या असतात. जो देत नाही लोक म्हणतात त्याच्याकडे जाऊन काही फायदा नाही, आणि जो देणारा असतो लोक म्हणतात चला काही ना काही तर भेटेल, मागून तर पहा. आणि म्हणून आपल्या या सरकारकडून, आमच्यासारख्या लोकप्रतिनिधीकडून निश्चितच मतदारसंघातल्या कार्यकर्ता असेल, मतदार असेल, जिल्ह्यातले नागरिक असतील, यांच्या अपेक्षा निश्चित वाढलेल्या आहेत आणि आपलं सरकार हे त्या अपेक्षा पूर्ण करण्याचं काम अगदी मनापासून त्या ठिकाणी करतं. बांधवांनो, तुम्हाला माहीत आहे, अनेक लोक जळगाव मतदारसंघातले माझ्याकडे येतात, कधी बुलढाण्याच्या कार्यालयात येतात, कधी मेहकरच्या कार्यालयात येतात.
पब्लिक घेऊन घेणं अशी
तिथं आल्यानंतर तिथं मेहकरचे कार्यकर्ते असतात, सिंदखेडराजातले असतात, चिखलीतले असतात, बुलढाण्यातले असतात.
नाही तर आवाज राहते ना पब्लिक
सगळ्यात अगोदर कोणाला विचारलं जातं?
स्टँड का
जाहीरपणानं मी सांगतो का नाही की जळगाव आलेलं पहिले आधी द्या, की आज त्या जळगाव आणि खामगावच्या लोकांना पहिला द्या, तुमचा मान नंतर, की त्या लोकांमुळं मी खासदार आणि म्हणून त्यांचा माझ्यावर पहिला अधिकार आहे
हां आणि आधी
आणि हा आहेच, हा काही बोलण्यापुरता नाही.
फक्त पाणीच का?
आणि मी त्या लोकांच्या तोंडावर सुद्धा बोलतो, कारण त्याला कारणही तसंच आहे. संजीव भाऊनं सांगितलं की मला जेवढे लोकसभेला मतं तेवढे त्याला विधानसभेला मतं, मला जेवढा लोकसभेला लीड तेवढा त्याला विधानसभेला लीड. खामगावचंही तेच, जेवढा मला लीड तेवढा आकाशदादा फुंडकर आपल्या मंत्री महोदयाला लीड. पण घाटावर मात्र सगळं उलटं सुलटं चालतं. तिकडचे लोक लय हुशार. तिथलचा जर इतिहास सांगितला तर अनेक लोकांनी आमच्या दोघांवर आरोप केले. आता आमच्या दोघांची मैत्री आहे, आम्ही संबंध आहेत आणि खरं म्हणजे विचार जुळतात आणि आमचे विचार जुळतात ते विकासाच्या बाबतीत, काम करण्याच्या बाबतीमध्ये कधी आमचा टाय येत.
नाही तर काय.
त्यांचेही मी पाहिलं आमदार कोठे साहेबांचं प्रत्येक काम म्हणजे काम आणायचं आणि ते कोणा ठेकेदाराला द्यायचं एवढ्या पुरतं मर्यादित नसते. ते काम चांगलं झालं पाहिजे, त्याचं नियोजन चांगलं असतं. खरं म्हणजे आज वरवंट पास करताना आलो, बहुतेक डिवायडरवरले मस्त रंगीबेरंगी फुलं पाहून वाटलं की मला आपल्या जिल्ह्यात दुसरीकडे अनेक ठिकाणी डिवायडर, पण सगळे फुलाचे झाडं वाळून गेलेले दिसतील तुम्हाला.
विकास करणं, विकासासाठी पैसा आणणं सोपं आहे, विकासाचं काम पूर्ण करून टाकणं सोपं आहे, पण त्याच्यातलं सौंदर्यीकरण असेल, त्याच्यातला क्वालिटी असेल, त्याचं चांगलं मेंटेनन्स असेल, हे मात्र अवघड असतं. आणि तो काम तोच माणूस करू शकतो की ज्याच्याजवळ दूरदृष्टी आहे, ज्याच्याजवळ कामाचं नियोजन. नाही तर उभे तर सगळे केल्या जातात, तर तुम्ही पाहता दुसऱ्या वेळेस काय होते एका वर्षात. आणि म्हणून आमच्या दोघांविरुद्ध आमच्यावर अनेक लोक बी आरोप करतात, पण त्यांनी जळगावचेच आकडे सांगितले सारखे आहेत. मी सांगतो खामगावचे बी आकडे आमदार खासदारांच्या मताचे आणि लीडचे सारखे. पण घाटाच्यावर कसं आहे, लोकसभेमध्ये मी बुलढाण्यापासून तुम्हाला सांगतो, बुलढाणा विधानसभा मतदारसंघात लोकसभेला मला मिळालेली मतं 45,000 आणि विधानसभेला महायुतीच्या उमेदवाराला मिळालेली मतं 91,000. मेहकर विधानसभा मतदारसंघात मला मिळालेली मतं 55,000 आणि महायुतीच्या आमदाराच्या उमेदवाराला पडलेली मतं 1 लाख. सिंदखेड राजा विधानसभामध्ये मला मिळालेली मतं 44,000. विधानसभेला जो आपला महायुतीचा उमेदवार होता डॉक्टर शशिकांत खेडेकर, त्यांना मिळालेली मतं 68,000. तरी लोक आमच्या दोघांवर आरोप करतात, कोण बेमान्या केल्या हे लोकांना सांगायची गरज आहे. पण आम्ही कधी दोष दिला नाही.
कोणी करत आरोप?
मतदार कार्यकर्ता आपला बांधलेला आहे, भाजपचा कार्यकर्ता भाजप पक्षाशी बांधलेला आहे, एकनिष्ठ आहे, शिवसेनेचा शिवसेनेशी आहे, राष्ट्रवादीचा राष्ट्रवादी, पण मतदार आपला बांधलेला नसतो.
तुमचाच आमदार संजय गायकवाड.
त्याला मतदान करण्याचं स्वातंत्र्य आहे आणि म्हणून तो त्या ठिकाणी आपल्याला मतदान कमी झालं म्हणजे आपल्या कार्यकर्त्याचा दोष नसतो. कार्यकर्त्यांना प्रयत्न केलेले असतात, पण त्याच्यात आमच्याही काही चुका असू शकतात, आमच्याबद्दल काही समज असतात, काही गैरसमज असतात, ते काढायला आपण कुठंतरी कमी पडतो, आम्ही कमी पडतो. आणि म्हणून त्या ठिकाणी विजयाला सगळे लोक काय असतात ना, विजयाचे श्रेय घेणारे लोक अनेक असतात, पण पराभवाचं खापर प्रत्येक वेळेस दुसऱ्यावर फोडल्या जात असतं. कोणी म्हणत नाही की बा माझंच काहीतरी चुकलं असेल म्हणून मी पडलो, मला लोकांना पाडलं. निवडून आला तर तो कॉलर टाईट करून येईल, पण हे निवडून आणणंही कार्यकर्त्याशी असते आणि आपण कार्यकर्त्याशी कसं वागतो. जो कार्यकर्ता आपल्यासाठी जीवाचं रान करतो, निश्चितच आज जे काही आम्हाला दिवस दिसतात, आज मी केंद्रामध्ये मंत्री आहे. बांधवांनो, खरं सांगा, एक मी तुमच्यासारख्या सामान्य शेतकरी कुटुंबातून आम्ही लोक आले. संजीव भाऊ कुटे सुद्धा एका सामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातून आले, मी एका सामान्य शेतकरी मध्यमवर्गीय कुटुंबातून आलो. आज एवढ्या मोठ्या याच्यापर्यंत 5-5 विधानसभा जिंकणं सोपा विषय नाही.
तुम्ही आजूबाजूला तुम्ही पहा, लोक एकदा हौसा हौसा निवडून देतात, पहिल्यांदा तर कोणाला पाडायसाठी कोणाला बी निवडून आणतात, त्याला डोक्यात फक्त कोणाला तरी पाडायचं असते. पण 5 वर्ष झाले की मग लोक हिशोब घ्यायला लागतात की यायनं 5 वर्षात काय केलं, आणि दर 5 वर्षानं त्याची परीक्षा आम्हाला द्यावं लागते. आणि प्रत्येक 5-5 वर्षाला आपण लोकांनी भरभरून मला 4 वेळा, संजीव भाऊंना 5 वेळा आपण भरभरून आशीर्वाद त्या ठिकाणी दिले. आणि बांधवांनो, या तुमच्यामध्ये यावं, आपण सगळं गेट टुगेदर करावं, हे लोकसभा निवडणूक झाल्याबरोबरच आमचं ठरलं. पण आपल्या निवडणुका झाल्या मेमध्ये, जूनमध्ये सरकार स्थापन झालं, पावसाळा सुरू झाला, मग विधानसभा जवळ आल्या. असं वाटलं आता विधानसभाच्या वेळेसही मी संजीव भाऊला म्हटलं होतं, ते म्हणते आता निवडणुका होऊ द्या आपण नंतर. मग नंतर विधानसभा झाल्या, मग पुन्हा अधिवेशनाचा वेळ, आणि म्हणून मग आता हा थोडा कार्यक्रम आपला यायला थोडा उशीर झाला. आणि या उशिरा झालेल्या कार्यक्रमात मलाही यायला उशीर झाला, त्याबद्दल मी माफी मागतो. पण बांधवांनो, मी काही घरी थांबलेलो नव्हतो. रस्त्यांनी लोकांनी जे ठेवलेले कार्यक्रम होते थांबत थांबत. आणि कसं आहे तुम्हाला माहिती आहे की एक म्हण आहे, भिडाचा भाऊ, आमच्या घाटावर एक म्हण आहे, भिडाचा भाऊ भिकारी. आणि आमचा स्वभाव झाले भिडस्त. कोण एकदा म्हणलं चला आपण नाही म्हणतो, दोनदा म्हणलं नाही म्हणतो, तिसऱ्यांदा म्हणलं जातं बाबा चालतो, कोणाचं मन मोडलं जात नाही. आणि काय काय मोडत नाही तर त्याचा आपल्यावर अधिकार असतो. त्याला असं वाटतं की आमच्यामुळं हे खासदार आहेत, आमच्यामुळं मंत्री आहेत, मग आमच्या छोट्या कार्यक्रम जरी असेल तर तुम्हाला यायला काय झालं, गावात आले ना मग आमच्या तिथून तरी आले. आणि त्यामुळं या ठिकाणी यायला उशीर झाला, तरीसुद्धा मी पुन्हा दिलगिरी व्यक्त करतो. पण बांधवांनो, खऱ्या अर्थानं तुमच्या लोकांचे अनंत उपकार या राजकारणाच्या माध्यमातून आमच्यावर आहे. अगदी संजीव भाऊनं सांगितलं की खासदार साहेबांना कॉलेज दिलं, आणखीन हे देणार आहे, कुठं नॅशनल हायवेला पैसे दिले कुठं, आणि केंद्राचा निधी आपण इथं देतो. बांधवांनो, हा आम्ही देतो म्हणजे आम्ही काही उपकार करत नाही. तुम्ही लोकांनी आम्हाला मतदान केलं, तुम्ही मतरूपी आशीर्वाद दिले, त्या पदावर आम्ही बसलो आणि ते पद आम्हाला मिळाल्यामुळं आम्हाला काही अधिकार प्राप्त झाले, त्या अधिकाराचा आम्ही वापर करतो. आम्ही कधी घरचं आमचं सोयाबीन विकून वगैरे काही पैसे पाठवतो का? कापूस विकून काही तुम्हाला पैसे पाठवतो का? हा तुमचाच पैसा असतो. आम्ही फक्त वाढपे, ते आता पंक्तीत असतात ना वाढणारे लोक, तर आम्ही फक्त तिकडच्या शासनाच्या योजना, शासनाचा पैसा आपल्या सगळ्या लोकांपर्यंत, सगळ्यांपर्यंत चांगला कसा जाईल, त्याची कामं चांगली कशी होतील हे पहा. ज्यावेळेस या महाविद्यालयाचा विषय झाला, अनेक ठिकाणी कोणी म्हणे बुलढाण्यात करा, कोणी म्हणे चिखलीत करा, कोणी म्हणे आपल्या मेहकरला काऊन नाही पाहिजे, कोणी म्हणे सिंदखेड राजाला करा. संजीव भाऊनं एक फोन केला, हो ते आपल्याला जळगावमध्ये घ्यायचं आहे. म्हणलं एका मिनिटात.
कारण की तसाही आपला हा जळगाव मतदारसंघ मागच्या काळामध्ये आपण जर पाहिला असेल जिल्ह्यापासून दूर असल्यामुळं आणि आपल्या राज्याचं हे टोक आहे, पलीकडे आपलं मध्य प्रदेश सुरू होतो आणि म्हणून अशा या भागाचा सुद्धा समतोल विकास झाला पाहिजे. हा सगळ्यासाठीच एक नंबर आहे, म्हणूनच आपण म्हणलं त्याच्या केंद्रीय विद्यालय सुद्धा आपल्या मतदारसंघामध्ये आणण्यासाठी निश्चित आम्ही त्या ठिकाणी दोघंही त्या ठिकाणी प्रयत्न करतो. एवढंच नाही तर केंद्र आणि राज्या मिळून ज्या ज्या योजना चालतात, राज्यातून तर ते समर्थ आहे, पण केंद्राच्या माध्यमातूनही आम्हाला जे करता येईल ते करण्याचा प्रयत्न. आज तुम्ही पाहत असाल घरकुलाच्या योजना गोरगरीब लोकांसाठी सगळ्यात जास्त टार्गेट मध्य महाराष्ट्रात बुलढाणा जिल्ह्याला आपण आणले. जळगाव जामोदला सगळ्यात जास्त.
एकदम खाली बसेल,
काही तांत्रिक अडचणी आहेत, कुठं जागेच्या अडचणी आहेत ते सोडू आम्ही प्रयत्नशील आहोत, पण सगळे कामं तुम्ही पहा.
चेतनावर खाली बसला, शांत
मागच्या वेळेस अतिवृष्टी झाली,
शांताराम त्याला होऊ देत नाही हो.
हो अतिवृष्टी झाली, लोकांचं अतोनात नुकसान झालं, सगळे नियम तोडले, सगळे GR Sanjeev भाऊन त्याचं बदलून घेतले.
शांतारामला माहीत आहे ना, ते पद आहे तर प्रतिष्ठा आहे नाही.
पहिले कोणाच्या घरात पाणी गेलं तर 5,000 रुपयाच्यावर भेटत नव्हतं. एका रात्री GR बदलला, 5,000चे 10,000 रुपये. ज्या लोकांचे दुकानं होते, अतिक्रमणात होते, त्याला मदत नियमानं देता येत नव्हती, अतिक्रमणातल्या लोकांना मदत देता येत नव्हती, पण तेही लोक त्या मदतीमध्ये बसवले. शेतकऱ्याला सुद्धा विम्याच्या पैशासाठी आता आम्ही तिकडं करतो तर प्रत्येक वेळेस आपल्या कार्यकर्त्याला सांगायचे, पण तुम्ही वाचत असाल की विम्यासाठी काही लोक फक्त नाटकं करतात, नौटंक्या करतात, पण अतिशय टेक्निकली अभ्यास करून विमा कंपनीला आणि शासनाला त्या ठिकाणी ते नियम दाखवून शेतकऱ्याला विम्याचे पैसे सुद्धा जास्त कसे मिळतील यासाठी अनेकदा आम्ही दोघांनी त्या ठिकाणी बैठका घेतल्या. संजीव भाऊ तर अतिशय अभ्यासपूर्ण त्या ठिकाणी बोलतो. मी जरी दिल्लीत असलो, मंत्री असलो, तर मी ऑनलाईन मीटिंग कधी सोडत नाही आपल्या महाराष्ट्रासाठी किंवा आपल्या जिल्ह्यासाठी असली, आणि म्हणून हे देतो आपण. आणि आपण इतकं दिलं, तुम्ही जर पहा, काही लोक मला भेटले काँग्रेसचे तिथं त्या कमाली, त्याला म्हटलं मी जेवायला झालं नाही, म्हणे आम्ही काँग्रेसचे. यार म्हटलं बाबा चला जेवायला, काय फरक नाही, म्हणे आमचं निवेदन द्या. म्हटलं द्या बाबा निवेदन. नाही म्हणे बाबा आम्ही लय अडचणीत आहे, सोयाबीनला भाव नाही, असं नाही तसं नाही, हे म्हटलं ते आमचे ते याचे पैसे राहिले अतिवृष्टीतले. मी त्याला एका प्रश्नातच सांगितलं, म्हटलं एक काम करा, तुमच्या सगळ्यांचे बँक स्टेटमेंट 2-2 वर्षाचे आणून मला दाखवा. मागच्या 2 वर्षाचं तुमचं जे खातं आहे ते बँक स्टेटमेंट काढा आणि मला दाखवा, मग मी सांगेल तुम्हाला की सरकारनं तुम्हाला किती मदत केली. हे आपल्याही ध्यानात नाही. मागच्या काळात असं होतं की कुठून पैसे येत होते, मोबाईलवर मेसेज येत होते, तर लोकांना वाटायचं की हे कुठून यायला लागले. खरं आहे का खोटं आहे?
आताही आता मागून विम्याचे पैसे राहिले होते, आता अधिवेशनामध्ये त्यांनी आवाज उठवला संजीव भाऊ यांनी, आम्ही त्या ठिकाणी बोललो आणि आता तेही राहिलेले 300 कोटी रुपये जवळपास येणं खात्यामध्ये येणं सुरू झालं. बांधवांनो, आम्ही शेतकऱ्याचे प्रतिनिधी आहोत, आम्ही शेतकरी कुटुंबामध्ये जन्मलेलो आहोत, शेतकऱ्याचे सुख दुःख आम्ही अनुभवलेले आहे आणि म्हणून आम्हाला काही कोणा येऊन सांगितलंच पाहिजे अशातला भाग नाही. आणि म्हणून बांधवांनो, आजचा हा कार्यक्रम आपला हा फक्त स्नेहभोजन भेटलं पाहिजे. बरेच कार्यकर्ते आम्ही धावपळीत असतो, बऱ्याचदा गडबडीत असतो आणि ही गोष्ट खरी आहे की वरतून खाली येता येता थोडा उशीरही होतो. पण सचिव भाऊला म्हटलं आता इकडं आता शेगावलाच एखादं आपल्याला राहायचं ठिकाण करावं लागतं. बरं झालं आमच्या घरचे बी इथं आलेले आहेत. मेहकरचं तिथं उठून जर असलं तर मग तिकडं जाताना घाट चढताना उशीर होतो. पण बांधवांनो, खरोखर या जळगावमधले सर्व नागरिकांचा मी अनुभव होतो. आता मी देशात फिरतो, मी जिल्ह्यात फिरतो, गेल्या 35-40 वर्षामधून मी राजकीय सामाजिक जीवनात पाहतो, पण खरंच मी माघारी सुद्धा नाव घेतो जळगाव विधानसभा, खामगाव विधानसभातल्या सर्वसामान्य लोकांचं, कार्यकर्त्याचं, की इतके सात्विक लोक मी कुठं पाहिले. सात्विक म्हणजे अल्पसंतुष्ट ज्याला आपण म्हणू, समाधानी ज्याला म्हणू. आणि असं काही फार मोठा आपला माणूस आहे काय नाही, नाही तर तुम्ही वर जाती तर तुम्हाला प्रत्येक घरात पुढारी सापडेल.
हो हो.
पक्षाला घाटा नाही, कोणताही पक्ष आणला ना तर लगेच तिथं पदाधिकारी तुम्हाला सापडून जातात एकाच, आणि एकाच घरातले लोक तीन तीन पक्षात बी सापडतात. पण घाटाखाली संजीव भाऊ मी आला ना पाहिला ना कोणा कार्यकर्त्याला तो ओळख कसा करून देते, हा भाजपचा कार्यकर्ता नाही आला तो कोणी म्हणत मी शिवसैनिक, कोणी म्हणत मी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता, म्हणजे तो त्याची आयडेंटिटी उचलून देतो. ह्या फरक आहे. तिकडं तर लोकांना पक्षच नसते, सकाळी एक, दुपारी एक, संध्याकाळी तिसरा, आणि मतदानाच्या दिवशी जाऊन काय करतील त्याला माहीत नसते घरी आल्या की आपण काय करू. पण असो, आपल्या सगळ्यांना मी पुन्हा मनापासून या ठिकाणी खूप खूप धन्यवाद देतो. आपल्या सगळ्यांच्या प्रती आभार व्यक्त करतो की आपल्या लोकांचे सातत्यानं सहकार्य, मदत आणि आशीर्वाद हे आमच्या पाठीमागं आले, असाच विश्वास तुम्ही आमच्यावर ठेवा.
हो.
तुमच्या विश्वासाला पुढं तडा जाणार नाही याची अगदी पावलोपावली आम्ही काळजी घेऊ.
आता चला लागते बरं आता. झालं, आता काही कामात नाही आता, आता सुरू.
आपल्या ज्या काही अडीअडचणी असतील, अपेक्षा असतील, त्या निश्चितपणानं मनापासून त्या ठिकाणी योगदान देण्याचं काम, प्रयत्न करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू.
अरे सगळं कोणाला म्हणतात का काय? काय मग म्हणून साहेब.
आणि असंच आशीर्वाद आणि प्रेम पुढच्याही काळामध्ये आपलं असू द्या. खरं म्हणजे आता आमच्या निवडणुका संपलेल्या आहेत, आता निवडणुका तुमच्या आहेत.
बोल बोल.
जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असेल, सहकारातल्या काही निवडणुका असतील, आता याच्यात तुम्हाला त्या ठिकाणी लढायचं आणि म्हणून तिन्ही पक्षाच्या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यापासून तर कार्यकर्त्यापर्यंत सगळ्यांना विनंती आहे की बांधवांनो, आपसात चढाओढ करू नका. जे लोक योग्य असतील, जे लोक सगळ्यांना चालणारे असतील, सगळे लोक ज्याला सहकार्य करणार असतील, असे चांगले उमेदवार त्या ठिकाणी उभे करून आपल्याला जिल्हा परिषद सुद्धा ताब्यात घ्यायची आहे. कारण की आता केंद्रात आपलं सरकार आहे, राज्यात आपलं सरकार आहे. जिल्हा परिषद म्हणजे मिनी मंत्रालय म्हटलं जातं. अनेक ग्रामीण भागाच्या योजना ह्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून येत असतात. म्हणून जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका हे सामान्य माणसाच्या विकासाचे केंद्रबिंदू आहेत आणि त्या जर आपल्या हातामध्ये असल्या तर आमदार म्हणून संजीव भाऊला निधी आणून त्या ठिकाणी लोकांना मदत करणं किंवा आम्हाला काही केंद्र सरकारच्या योजना आणून त्या ठिकाणी मदत करायला अडचण जाणार. पण इजोड झाला तर मग मात्र कार्यक्रम दर्शक थांबते. उलटं सुलटं करू नका. मग कसं होते, कुदळ कोण मारायची, नारळ कोण फोडायचं, श्रेय कोण घ्यायचं, या भानगडीत अनेक सामान्य लोकांचे विकासाचे कामं ठप्प होतात. आणि म्हणून एक वर्णी अगदी गावच्या ग्रामपंचायती, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्यापासून तर आता दिल्लीपर्यंत आपली एक हाती सत्ता या महायुतीची आपण सगळ्यांनी आणावी अशी सुद्धा विनंती आपल्या सगळ्यांना करतो. आपण सर्वजण आलात, सगळेजण जेवण केल्याशिवाय कोणी जाऊ नका. ज्यांना कोणाला मालाशी बोलायचं असेल शांततेनं, फक्त गोंधळ करू नका, शांततेने या. तुम्ही जोपर्यंत इथं आहात तोपर्यंत मी आपल्या सगळ्यांचं जे काही असेल ते मी शांततेनं ऐकून घेईन. नाही मग 10 लोक जर ऐकून आले तर मलाही काही कळणार.